नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सध्या प्रयागराज येथे कुंभमेळा चालू आहे, तर आपल्याला तिथे जाणं सर्वांना शक्य नाही आहे. तर आता इथे मी आलेली आहे कांदिवली समतानगर इथे.
kandivalichaicchapurti maghiganpati बघण्यासाठी. काशीचा अनुभव तुमच्या जवळ तुमच्यासाठी. उत्सवाचा कालावधी आहे एक फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. maghiganpati विशेष आकर्षण म्हणजे महाकुंभ तीर्थलाभ व श्री काशी विश्वनाथ मंदिर प्रतिकृती kandivalichaicchapurti चॅरिटेबल ट्रस्ट मंडळातर्फे इथे साकारण्यात आलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. शेखर शेरे सर आयोजित ही संकल्पना साकारण्यात आलेली आहे. इथे दर्शनासाठी भरपूर गर्दी जमलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
या ठिकाणी झालेला आहे. आपण चार चार पाच दिवसापासून यांची सेवा या ठिकाणी करत आहोत.
मंदिराची भव्य आणि अतिशय सुंदर अशी प्रतिकृती इथे साकारण्यात आलेली आहे. महाकुंभाची पर्वणी इच्छापूर्ती चरणी. तुम्हीही घरबसल्या गणपती बाप्पाचे दर्शन घ्या. अतिशय सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
इथे महाकुंभ पवित्र जल आहे. तर तुम्हीही कांदिवलीच्या आसपास राहत असाल तर या गणपती बाप्पाचे दर्शन नक्की घ्या आणि इथे साकारण्यात आलेली प्रतिकृतीचा समोरून आनंद घ्या. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायला मिळेल आणि गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला मिळेल. आणि तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओमधून बाप्पाचे दर्शन घेऊ शकता. गणपती बाप्पा मोरया. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.